आपण आज नाश्त्याची रेसिपी पाहणार आहोत, ती सुद्धा गव्हाच्या पिठापासून बनली जाणारी ही नाश्त्याची रेसिपी तुम्ही प्रवासासाठी किंवा लहान मुलांच्या डब्यासाठी किंवा मधल्या वेळेत नाश्ता करण्यासाठी तुम्ही ही रेसिपी करू शकता. तर ही रेसिपी करण्यासाठी आपल्याला काही टिप्स असतील त्या मी तुम्हाला सांगणार आहेत, तर त्या टिप्ससहित करा, तुमच्या तुमचा नाश्ता याप्रमाणे कुरकुरीत होईल. तर त्यासाठी मी दोन बाऊल गव्हाचं पीठ घेतलं आहे. गव्हाचं पीठमध्ये आपल्याला आता खुसखुशीत येणार येण्यासाठी आपल्याला बारीक रवा घालून घ्यायचा आहे. बघा याप्रमाणे अर्धा बाऊल मी बारीक रवा घातला आहे आणि दीड बाऊल दीड चमचे मी मीठ घेतलेलं आहे आणि तीन चमचे मी तूप घेतलेलं आहे. तूप आपण त्याच्यात जरूर घाला, म्हणजे त्याला कुरकुरीतपणा आणि खुसखुशीतपणा येईल. आणि तिखटासाठी आपल्याला लाल तिखट घेतलं आहे, ते मी दोन चमचे टाकलं आहे आणि कसुरी मेथी मी चार टेबलस्पून घेतली आहे. आणि हे सर्व साहित्य आपल्याला आता त्या पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. याप्रमाणे मिक्स करून घ्या. तूप तुपाचं मोहन त्या पिठाला चांगलं चोळून घ्या. याप्रमाणे आपलं पीठ मिक्स करून झालेलं आहे. बघा याप्रमाणे आपण मूठ आवळून बघूया, म्हणजे पिठाला मोहन चांगलं लागलं आहे. हे याप्रमाणे आपलं झालं पाहिजे. तर आता आपण त्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपल्याला घट्टसर एक गोळा तयार करून घ्यायचा आहे. पीठ मळून घ्यायचं आहे आपल्याला. याप्रमाणे थोडं थोडं पाणी घालून आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. पिठाचा गोळा घट्टसर झाला पाहिजे, सैलसर पीठ नको आहे, त्यामुळे काळजीपूर्वक आपल्याला पाणी घालायचं आहे. आता आपला गोळा चांगला घट्टसर तयार झालेला आहे, पण आपण व्यवस्थित चांगलं मीठ पीठ आपण चांगलं मळून घ्यायचं आहे. याप्रमाणे मऊसर पीठ मळून आपण साईडला ठेवलं आहे. आता आपल्याला साठा तयार करायचा, तर मी कॉर्नफ्लॉवर तीन चमचे घेतलं आहे आणि त्यामध्येच आपल्याला तीन चमचे तूप घालून घ्यायचं आहे आणि त्याचा साठा तयार करून घ्यायचा आहे. याप्रमाणे व्यवस्थित मिक्स करून घ्या आणि साठा तयार करून घ्या. क्रीमी टेक्स्चरमध्ये आपला साठा तयार झाला पाहिजे. बघा याप्रमाणे आपला साठाही तयार झाला आहे. आता आपण पीठ आहे ते आपण परत चेक करूया. मऊसर पीठ झालेलं आहे. जवळजवळ आपण दहा मिनटं साईडला रेस्ट करायला ठेवलं होतं. आता व्यवस्थित परत एकदा मळून घेऊया. मऊसर असं पीठ तयार झालं पाहिजे. बघा याप्रमाणे आपण व्यवस्थित त्याला अर्धा एक मिनटं मळून घेतलं आहे. आता त्याचे समभाग करून घ्यायचं आहे. चपातीच्या पिठापेक्षा थोडा आकार मी मोठा ठेवलेला आहे आणि त्याचे पाच गोळे तयार करून घेतलेले आहेत. आता व्यवस्थित त्याला हातावर मळून घ्या आणि एक एक गोळा तयार करून घ्या. आता ह्या गोळ्याची आपल्याला पोळी करून घ्यायची आहे. पातळ अशी पोळी तयार करून घ्यायची आहे. थोडंसं पीठ लावून आपण त्याची पातळ पोळी लाटून घेणार आहोत.
याप्रमाणे आपली पोळी तयार झालेली आहे. बघा, याप्रमाणे पातळ लाटून घ्यायचं आहे. आता आपल्याला दोन तीन चमचे साठा लावून घ्यायचा आहे. बघा, याप्रमाणे लाटून लाटून झाल्यानंतर आपण त्याला साठा लावून घेतोय. व्यवस्थित तूप आणि कॉर्नफ्लॉवरचा साठा लावून घ्या सगळ्या बाजूनी. आता त्यावरती आपल्याला सुकं गव्हाचं पीठ त्याच्यात भुरभुरून घ्यायचं आहे वरती. बघा, याप्रमाणे पीठ भुरभुरून घेतलेलं आहे आणि मी जशी फोल्ड करते एका साईडनी आणि परत त्याला साठा लावून परत पीठ त्याच्यावर टाकते. याप्रमाणे दुसऱ्या बाजूनी पण समोरच्या बाजूनी फोल्ड करून घ्या. मी जसं व्हिडिओत दाखवलं आहे त्याप्रमाणे फोल्ड करून घ्या आणि पीठ लावून घ्या. परत आता आपण खालच्या बाजूनी आणि वरच्या बाजूनी फोल्ड केली आहे आणि असा चौकोन आकार करून घेतला आहे. याप्रमाणे पीठ लावून घ्या आणि साठा लावून घ्या. परत आता आपण एक त्याची छोटी एक फोल्ड करून घेतलेली आहे आणि त्याला फक्त हलक्या हाताने आपल्याला दोन तीनदा लाटणीने फिरून घ्यायचं आहे. बघा, याप्रमाणे आपलं लाटून झालेलं आहे आणि आता ह्याला आपण परत साठा लावून घेतो आहोत. दोनदा आपल्याला लावून घ्यायचं आहे, लाटून घ्यायचं आहे आणि परत तशीच फोल्ड करून घ्यायची आहे आणि परत एक आतून एक फोल्ड करून घ्यायची आहे. असं आपण दोनदा केलं आहे आणि आता आपण परत एकदा हलक्या हाताने थोडंसं पसरून घेऊया, लाटून घेऊया. चार पाच वेळा लाटून घ्या, जास्त दाब देऊ नका. आता आपण कटरच्या साहाय्याने किंवा चाकूच्या साहाय्याने त्याचे पाहिजे तसे शेप देऊ शकता. लांबट चौकोन असा शेप देऊन घेऊया. जशी आपण शंकरपाळी करतो त्याप्रमाणे शेप करून द्या. मी आता त्याचे छोटे छोटे चौकोन असे शेप करून घेतलेले आहेत. ही पोळी आपली जाडसरच असते. बघा, याप्रमाणे जाडीची आपली हा चौकोन असा शेप तयार झालेला आहे. अशीच आपण लांबट किंवा चौकोन शेप करून घ्यायचे. प्रत्येक पोळी अशीच साठा लावून घ्यायची आहे आणि परत एकदा तीच प्रोसिजर परत एकदा करायची आहे. याप्रमाणे आपण सगळं करून घेतलेलं आहे. आता आपण एका कढईमध्ये तेल घालून घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर आपल्याला जे चौकोनी तुकडे केले होते ते आपण टाकून घेतलेले आहेत.
आता गॅसची फ्लेम आपल्याला मीडियमच ठेवायची आहे, जास्त स्लो किंवा जास्त फास्ट करू नका. स्लोपेक्षा थोडी मीडियम साईज ठेवा. गॅसची फ्लेम मीडियम साईजवर आपण हे असे एक मिनटं तळून घ्यायचे आहेत आणि नंतर आपल्याला परतून घ्यायचे आहेत. बघा त्याचे किती लेहर निघालेले आहेत. याप्रमाणे तेलात घातल्यावरती ते खारीसारखे असे लेहर त्याचे तयार होतील. असे खुसखुशीत असे तांबूस रंगावरती आपण त्याला फ्राय करून घेणार आहोत. जास्त स्लो ठेवू नका, नाहीतर तेलकट होतील आणि जास्त फास्ट ठेवलं तर आतली बाजू आपली तळली जाणार नाही, म्हणून मीडियम टू स्लो करू आपण हे तळून घेणार आहोत. याप्रमाणे आपला नाश्ता तयार झालेला आहे. आता मी काढून दाखवते. या रंगावरती आपण तळून काढायचे आहेत. असा नाश्ता तुम्ही मधल्या वेळेत चहाबरोबर खाताना खूप छान लागतो. अशा मी लांबट आकाराचे पण तुकडे करून घेतलेले आहेत, तेही मी तुम्हाला दाखवत आहे. मीडियम गॅसवरती आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. याप्रमाणे तेही तयार झालेले आहेत. तुम्ही नक्की रेसिपी करून पहा, तुम्हाला नक्कीच आवडेल. याला.